नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव पंचक्रोशीतील श्री केदारेश्वर दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांची दिनेश सणस मित्रमंडळातर्फे सेवा. आझाद चौकात वारकऱ्यांना फळांचे वाटप. कोरेगाव शहराबरोबर तालुक्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या दिनेश सणस मित्रमंडळाच्या वतीने कोरेगाव पंचक्रोशीतील श्री केदारेश्वर दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना शनिवारी सकाळी 11:30 वाजता आझाद चौकात फळांचे वाटप करण्यात आले. वारकऱ्यांची सेवा हीच साक्षात विठ्ठलाची सेवा आहे. वारकऱ्यांचे दर्शन घेणे म्हणजे साक्षात विठ्ठलाचे दर्शन घेणे होय, असे गौरवोद्गार दिनेश सणस यांनी काढले. सामाजिक कार्यकर्ते व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक दिनेश सणस मित्रमंडळातर्फे एक सुंदर व स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या वारकरी मंडळींना केळी वाटप करून सेवाभाव जपण्यात आला. वारकऱ्यांच्या सोयीसाठी व त्यांच्या शारीरिक ऊर्जा टिकवण्यासाठी मंडळाने हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामध्ये असंख्य वारकऱ्यांनी सहभाग घेतला व मंडळाचे मनापासून आभार मानले. सामाजिक बांधिलकी जोपासत वर्षानुवर्षे अशा प्रकारचे उपक्रम दिनेश सणस मित्रमंडळ राबवत असून यावर्षीही त्यांनी ही गौरवशाली परंपरा कायम ठेवली आहे. वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा असा संदेश या उपक्रमातून उमटला. यावेळी नगरसेवक हेमंत आबा बर्गे, नगरसेवक प्रीतम भैया बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे किशोर नानासाहेब बर्गे, अमरसिंह शहाजीराव बर्गे, दत्तात्रय नारायण शिकरे, सुरेश फडतरे, श्रीधर सूर्यवंशी, लोहेश पवार व आरिफ शेख यांनी मोलाचे सहकार्य केले.
स्वतः वारकरी.
पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करायचा मित्रमंडळाचा. त्याचबरोबर आहे.